मार्गदर्शन केलं. आता ते फक्त आपण प्रात्यक्षिक रूपामध्ये बघणार आहे की कोणत्या प्रकारचे ट्रे असतात. पारधी साहेबांनी सांगितले की ज्यावेळेस आपण चटई रोपवाटिका तयार करतो, ह्या चटई रोपवाटिका आपण दोन पद्धतीने तयार करतो. एक अशा प्रकारचे ट्रे वापरून करू शकतो किंवा दुसरं जी ताडपत्री आहे ती ताडपत्री एकदम सथल भागामध्ये ठेवून त्याच्यावर जमिनीचा ढीग म्हणजे चिखलाचा किंवा मातीचा ढीग करून एक साचा असतो, त्या साच्यामध्ये जसं आपण शिडी चालतो वरती चढतो, शिडी माहिती आहे ना, शिडीसारखा एक साचा असतो, या साच्यामध्ये आपण माती टाकतो. माती टाकल्यानंतर त्याच्यावर पेरतो, पेरल्यानंतर त्याच्यावर पाणी टाकतो. अलगद शिडी उचलून घेतली की ते जे वाफे आहेत असेच वाफे त्या पद्धतीने राहतात. पण बऱ्याचदा कसं होतं की आपल्याकडं काळ्या मातीमध्ये ते वाफे लवकर राहतात, पण आपल्याकडची माती की ती मातीत पाणी टाकल्यावर ढासळते, आहे की नाही, जास्त जोरात पाणी टाकलं की ढासळते. त्याच्यामुळं त्याच्यात त्याच्यामुळं आपल्याला ती रिस्क नाही घ्यायची. त्याच्यापेक्षा आपण साधा आणि सोप्या पद्धतीने आपण ह्या ट्रे पद्धतीने आपण चटई रोपवाटिका स्थापन करतो. चटई म्हणजे काय, आपण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये चटई वापरतो ना, चटई वापरतो की नाही आपण, चटई काय करतो आपण गोळगोटी करून ठेवतो, कुठेही पाहिजे तसं सोप्या पद्धतीने नेऊ शकतो. अशाच प्रकारे ही चटई रोपवाटिका ह्या ट्रेच्या सहाय्याने आपण करतो. आता बघा, ट्रे दोन प्रकारचे आहेत. आता तीन प्रकारचे पण ट्रे आता याच्यामध्ये असतात. एक तर हे हार्ड, एकदम हार्ड आहे म्हणजे कडक आहे, बरोबर. दुसरा सॉफ्ट असतो आणि तिसरा use and throw. Use and throw म्हणजे वापरा आणि फेकून द्या. वापरा आणि ते वापरल्याबरोबर तसाच ट्रे त्याच्यामध्ये टाकला तरी पण तो निघून जातो. हे कागदापासून बनलेला ट्रे सुद्धा आपल्याला वापरता येतो की जो बारा ते पंधरा दिवसांपर्यंत पाण्यामध्ये भिजला तरी राहतो. अशा प्रकारचा कागदाचा यूज अँड थ्रोचा ट्रे आहे. दुसरा आपला हा हार्ड आहे, एकदम जड पण आहे आणि वाकणार नाही, हा हार्ड आहे. आणि याच्याबरोबर एक सॉफ्ट, याच्यापेक्षा वेगळा असतो. ह्याची किंमत आहे ऐंशी रुपये, बरोबर. ह्याची किंमत ऐंशी आहे. जो एकदम सॉफ्ट आहे त्याची किंमत पंचेचाळीस रुपये असते आणि मला वाटतं बारा ते वीस रुपयापर्यंत यूज अँड थ्रोच्या ट्रेचे असते. तुम्ही घ्याल त्या पद्धतीने यूज अँड थ्रोच्या ट्रे असते. आता याची जर तुम्ही लांबी रुंदी बघितली, याची रुंदी जर बघितली तर याची रुंदी आहे साडेसत्तावीस सेंटीमीटर आणि याची जर लांबी बघितली तर याची छप्पन्न किंवा साडेछप्पन्न सेंटीमीटर लांबी. सरांनी सांगितल्याप्रमाणे ही जी रुंदी आहे ही रुंदी आपण ज्या मशीनचा वापर करणार आहोत त्या मशीनच्या वापराची तिचे जे काही हात आहेत त्या हाताला जे नेमून दिलेलं आहे जो जागा असते त्या जागेला असे चार किंवा आठ अशा प्रकारचे रोज असतात. रोज म्हणजे लाईनी, की एका वेळेस एका फेरीमध्ये किती लाईनी आपल्या लागवड पुनर्लागवड करून होतात याला रोज म्हणतात. तर असे चार ट्रे आपण जे काही यंत्र वापरणार आहे असे चार ट्रे एका वेळेस एका यंत्राला लावले की ते एकाच वेळेस जाते. समजा एक बाई जास्तीत जास्त किती लावते, तीन लावते, एक दोन तीन असेच लावते ना, बरोबर आहे. आणि त्याच्या शेजारची किती लावते, ती पण तीन लावते. म्हणजे एका वेळेस दोन बायकांचं काम हे करेल. म्हणजे चार ते आठ ट्रे आपल्याला या पद्धतीने एका वेळेस लागतात. आता मी तुम्हाला सांगितलं याची लांबी सांगितली, याची रुंदी सांगितली. याची जी उंची जर बघितली तर याची उंची जी आहे अडीच अडीच सेंटीमीटर आहे.
अडीच सेंटीमीटर आहे. यापैकी दोन सेंटीमीटर आपण आता मातीने भरणार आहोत. त्याच्यानंतर आपण बियाणं पेरणार आहे, जो रोहू केलेला आहे तो पेरणार आहे आणि त्याच्यावर अलगद अलगद एकदम हलकासा एक मातीचा आणि शेणखताने मिश्रण केलेला मिश्रणाचा आपण थर देणार आहे. पण दुसरी गोष्ट मला असं सांगायची आहे की आपण किती दिवसांनी पुनर्लागवड करणार आहोत याच्यावर याची जी खोली आहे ना ही निर्धारित केली जाते. आपल्याला जर पंधरा दिवसापर्यंत करायचे असेल तर हे ठीक आहे, अडीच सेंटीमीटर आपल्याला योग्य आहे. पण आपल्याला जर तीस दिवसाच्या नंतर आपल्याला पुनर्लागवड करायची असेल तर निश्चितच आपल्याला याच्यापेक्षा जास्त खोल पाहिजे, कारण जर जमीन असेल तर ठीक, नसेल तर काय होईल तर आपले जे थरवा आहे किंवा आपले जे रोप आहे ते पिवळे पडायला लागतील. याच्याबद्दल काय समजलं? आता याच्यात दुसरी गोष्ट काय आहे की याच्यात जर जास्त पाणी टाकलं तर याचा निचरा व्हायला पाहिजे. निचरा व्हावा याच्यामुळं याच्यासाठी आतमध्ये त्यांना प्रत्येक ओळीला छिद्र पाडलेलं आहे, दिसतंय हे छिद्र, याच्यातून जे अतिरिक्त पाणी आहे हे अतिरिक्त पाणी सहज केलं जातं. आता याच्यावर ह्या ट्रेमध्ये साधारणतः दोन किलोची माती मिळते आणि अशा प्रकारचे बहात्तर ते पंच्याहत्तर ट्रे एका एकरला लागतात. बहात्तर ते पंच्याहत्तर कशामुळे म्हणतो मी, साधारणतः बहात्तरच लागतात, पण बाकीच्या तीन ते चार ट्रे आपण काय करतो की समजा गॅप भरली किंवा आपलं बांधाकडे आहे, ज्या ठिकाणून मशीन वळते त्या ठिकाणी कधी कधी आपली लागवड होत नाही, अशा ठिकाणी लागवड करण्यासाठी आपल्याला तीन ते चार ट्रे जास्त लागतात, बरोबर आहे. तिसरी गोष्ट अजून सांगायची मला तुम्हाला की हा ट्रे मध्ये दोन दोन किलो माती भरते, म्हणजे आता जर समजा आपण बघितलं पंच्याहत्तर ट्रेला तरी पण साधारणतः आपल्याला शंभर किलो ओली सुकलेली माती चाळलेली पाहिजे. आता ही चाळलेली माती सहा ते आठ मिलीमीटरचा जो हे असतो आपली का चाळण असते, त्या सहा ते आठ मिलीमीटरच्या चाळणीमध्ये आपण माती आणि शेणखत दोन्हीही चाळून घ्यायचं, बरोबर आहे, कारण त्याच्यात खडा नाही आला पाहिजे. जर त्याच्यात खडा आला तर मशीन काय करते, रोपाच्या ऐवजी खडाच खाली टोचते आणि त्याच्यामुळे तिथं गॅप राहतो. तर तो खडा येऊ नये म्हणून शक्यतो आपल्याला दो सहा ते आठ मिलीमीटरपेक्षा जास्त जाडीचा खडा त्याच्यामध्ये येता कामा नये, किंवा आपली पूर्ण माती जितकी चांगली चाळले चाळलेली असेल तेवढी चाळलेली असेल. एक एकरसाठी आपल्याला शंभर किलो माती आणि पन्नास किलो काय लागेल, शेणखत लागेल. शेणखत, गांडूळ खत याच्याबरोबर तुम्ही रासायनिक खत सुद्धा थोडंसं मिश्रण करू शकता. तर हे सगळं मिश्रण करून तुम्हाला दीडशे किलो पर्यंतचं मिक्सचर तयार होईल. याला आपण काय म्हणू, मिश्रण तयार होईल. ते मिश्रण म्हणू आपण खत आणि मातीचं मिश्रण. याच्याबद्दल काय अडचण नाही. याच्यात ज्यावेळेस आपण माती टाकू याच्यामध्ये तीन भाग जो आहे हा मातीचा असेल आणि एक भाग जो आहे हा शेणखताचा असेल, बरोबर. याच्यात मिश्र केलेली जी माती आहे त्यातला तीन भाग हा मातीचा आहे आणि एक भाग हा मिश्र खताचा आहे. अशा प्रकारच्या पट्टीच्या सहाय्याने आपण काय करतो, त्याला एक सदलता देतो, म्हणजे एका जाडीचं सगळीकडे लेअर व्हावा किंवा थर व्हावा याच्यासाठी आपण त्याचा वापर करतो. दुसरं जरा जवळ या. आता बघा आपण काय करतो, जो रोहू रोहू करतो हा रोहू साधारणतः अठ्ठेचाळीस तास आपण पाण्याने भिजलेला गोलपाटामध्ये ठेवलेला आहे. आता हा रोहू असा असला पाहिजे, असा रोहू असला पाहिजे की याच्यातलं जे काही पाणी आहे याच्यातलं पाणी निचरा झाला पाहिजे, म्हणजे हे जे बियाणं आहे हे बियाणं ओलं आहे, पण ते इतकं पण ओलं नाही की ते आपल्याला हाताला चिटकेल, बरोबर आहे, हे पूर्णपणे मोकळं आहे. आणि दुसरं जर बघितलं तुम्ही याच्यामध्ये तर फक्त ज्याचं काय प्ल्युमिनल रॅडिकल जे असतं, म्हणजे याच्यामध्ये मूळ आणि जे काही को शेंडा आहे तो जस्ट निघाला आहे, याच्यापेक्षा जास्त नाही. याच्यापेक्षा जास्त जर वाढ हे गेली, याच्यापेक्षा जास्त जर वाढ झाली तर ते काय होईल, एकमेकामध्ये गुंततील. एकामध्ये गुंतल्यावर आपल्याला काय करावं, चिडवत बसावं लागेल. तर हे होऊ नये, गुंतू नये म्हणून हे साधारणतः अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त आपल्याला भिजत घालायचं नाही. आणि असं सांगितलं जातं की आपण जे काही भिजत घातलंय दर आठ तास तासाला जर आपण त्याचं पाणी बदललं तर ते जे काही आहे त्याच्यामध्ये सडण्याची क्रिया कमी होऊन जाते. थोड्या वेळ बाजूला काढायचं, आठ तासांनी आठ तासांनी पुन्हा पाणी भरायचं. म्हणजे सकाळी जर केलं तर संध्याकाळी पुन्हा पाणी बदलून टाकायचं, संध्याकाळी बदललेलं पाणी परत सकाळी आपण पाणी बदलून टाकतो. अशा प्रकारे अतिशय चांगलं आणि दर्जेदार प्रकारचं हे कर्जत नऊ आहे ना आपलं रत्ना कोमल आहे, ही कोमल जातीचं आपल्याला बियाणं या ठिकाणी आपण पेरतोय.
कोमल.
आता दुसरी गोष्ट, आता ज्यावेळेस आता आपण हे घेऊ, आता हे घ्या, तुम्ही पण जवळ या, कारण तुम्हाला तसे प्रत्यक्ष करायचं आहे. आपल्याला साधारणतः एकशे दहा ते दीडशे ग्रॅम आपल्याला बियाणं या ठिकाणी लागेल. बियाणं करताना कोणत्याही पद्धतीत आपल्याला गॅप नाही ठेवायचा. सलग जशा प्रकारे आपण मातीचा थर केलेला आहे तशाच प्रकारे आपल्याला बियाणाचा पण थर करायचा आहे. आणि साधारणतः बियाणाचा थर झाल्यानंतर जेवढ्या जाडीचं बियाणं आहे तेवढ्या जाडीचा माती आणि शेणखताचं मिश्रण त्याच्यावर आपण पुन्हा एकदा टाकणार आहे. म्हणजे मातीचा पण वरती लेअर आला पाहिजे. आणि मग त्याच्यात आपण झाऱ्याच्या सहाय्याने पाणी द्यायचं. पाणी दिल्यानंतर हे दोन दिवसापर्यंत आपण कोणत्याही पद्धतीत सावली पडेल अशा पद्धतीने तुम्ही भाताचा पेंडा याच्यावर टाकू शकता किंवा तुम्ही वर्तमानपत्राचा वापर करा. वर्तमानपत्र आम्ही जनरली हे करतो, कारण भाताचा पेंडा जास्त जड झाला तर कदाचित आपल्याला अडचण येईल. टाकताना बरोबर अशा पद्धतीने टाका. याच्यासाठी आपल्याला एक यंत्र सुद्धा येतं, हे लागवडीचं यंत्र सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळा मिळतं की जे फक्त फिरवलं की आपल्याला एकदम सारखी, हे घ्या माझ्या हातात, खालून आणा जरा. हे बघा जवळून घ्या जरा, शूटिंग करताना टाका तुम्ही. या सर, कोणाला यायचं अजून कोणाला करायचं, टाका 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 सगळ्यांनी टाका. माझ्या हातात घ्या,
फोटो घ्या ना सर. हो.
ठीक आहे, फोटो घ्या सरांचा.
घ्या सर.
तुम्ही पण टाका, पात्र पासून टाका.
टाका तुम्ही.
साधारणतः एका ट्रेला किती ग्रॅम जातात?
एकशे दहा ग्रॅम, एकशे दहा ग्रॅम
सत्तर ऐंशी
एकशे दहा ग्रॅम.
पर्यंत. आता ते तुमच्या जर तुम्ही गोल्ड वापरलं तर दीडशे ग्रॅम पर्यंत तुम्हाला एका ट्रेला टाकायचं.
ते बियाण्यावर आहे.
ओके.
आता तुम्ही म्हणाल की याला किती लागतं, बरोबर आहे, साधारणतः साडेतेरा ते चौदा किलो फक्त एका एकरला लागतं.
आपण एवढं जरी टाकलंय प्रत्येकाला साडे तेरा ते चौदा किलोमध्ये आपल्याला एक एकरचा आपल्याला हे येतो. आता तुम्ही म्हणाल की खर्च किती येतो. लागवडीचा खर्च दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही स्वतः प्रयत्न केला तर अठ्ठावीसशे रुपयामध्ये एक एकर, अठ्ठावीसशे रुपयामध्ये एक एकर यंत्राद्वारे लागवड करणं शक्य होतं, बरोबर आहे.
टाकायचं गॅप नका ठेवू.
आता थोडंसं डिझेल वाढलं असं जरी म्हटलं तर साधारणतः एकतीसशे ते बत्तीसशे रुपयामध्ये एक एकर आपल्याला यंत्राद्वारे लागवडीचा खर्च येतो. याच्यामध्ये डिझेल धरून आहे आणि याच्यामध्ये जो काही माणूस लागवड करतो त्याचं जे काही आपलं मानधन म्हणून किंवा त्याचं जे काही हे टाकायचं नाही, ते बघा, हे बघा याच्यात बऱ्याच ठिकाणी तिथं गॅप पडलाय.
गॅप अजिबात ठेवू नका.
गॅप अजिबात पडू नका. गॅप पडला म्हणजे तिथं आपल्याला काहीच येणार नाही, तो हात समजत नाही त्याला काय करायचं. दुसरी गोष्ट, अशा प्रकारे रोपवाटिका स्थापन केलं, हा केलं, अशा प्रकारे आपण रोपवाटिका केली तर याच्यामध्ये आपण ही लागवड हाताने पण करू शकतो, बरोबर आहे.
नाही, आणि ते हे कमजोर होतं, कमजोर होतं.
असं नाही की आपल्याला यंत्र नाही भेटलं आता ही रोपवाटिका केली तर काय करायचं. हा, तुम्ही जर साधी पद्धतीने रोपवाटिका केली तर कदाचित तुम्हाला प्रत्येक मशीनमध्ये साध्या पद्धतीने रोपवाटिकेचं लागवड करता येणार नाही. अजून जाड पाहिजे, इथं राहिलं चला कमी टाका बघा,
प्रॉपर जाडच लागतं.
हा, कमी गॅप ठेवायचाच नाही.
जाडच जाड आपल्याला जाडच गॅप कुठंच नाही ठेवायचं.
नाही, नाहीतर ती ही होते, थोडी लूज होते.
हे बघा एकदम हलक्या पद्धतीने आणि साधं पडते. बघा या ठिकाणी
नाही, एका किलो जास्त जाईल.
नाही नाही जात एकशे दहा जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा जास्त जात नाही. आता हे तुमचं जरा बोल्ड सिलेक्ट आहे, हे कोणतं आहे तुमचं? जया आहे,
नाही नाही, बोल्ड नाही.
कोमल कोमल.
कोमल आहे, कोमल पण हे जाड आहे, तर हे सव्वाशे पर्यंत जाईल, सव्वाशे ग्रॅम. आता जास्त करून दुर्लक्ष कुठं होतं, जिथं आपले कोणे आहेत किंवा जिथं आपलं हे जात आहे तिथं, अशा ठिकाणी जास्त झालं तर काही फरक नाही पडत.
ओके, इथे दोन, एक दोन काढे घेऊ शकतो.
हां, एकच्या ऐवजी दोन काड्या, हे सगळं सेटिंग असतं त्याच्यामध्ये.
असं एकदम एका ठिकाणी हे करायचं नाही, पण गॅप मिनिमम गॅप ठेवायचा नाही.
या ठिकाणी थोडंसं लक्ष द्यायचं
ठीक आहे, बघू तुम्ही काय म्हणता.
यांना.
कारण आपली सुरुवात खराब होऊन जाते.
हम्म.
आता बघा थोडंसं, हां आता बघा याच्यावर एकदम एकदम हलकासा थर, हलकासा थर आला. कोणाला बघायचं असेल तर इथे येऊन बघू शकता तुम्ही, जागा सोडली तरी चालते.
पाटील बघून पाटील बघून घ्या. मी नवीन शेतकरी आहे.
झाले पाटील.
ठीक आहे, ठीक आहे, थोडं तिकडे होतं.
हम्म.
आता बघा हे तुमच्याकडे असेलच असं नाही, बरोबर आहे.
हं.
तुम्ही हाताने पण टाकू शकता, याला काही नाही, पण जास्त जाड नाही झालं पाहिजे. नशिबाने आपल्याकडे भेटलं हे भास्कररावांकडून आणलं, ते कोणतं तिला माहीत नाही.
लोकांना
हम्म.
किंवा असे असेल तर
घेऊन वाढतात ना.
जेवढ्या जाडीचं आपलं बियाणं आहे तेवढ्या जाडीचं सोपी पद्धत आहे. हे तुम्ही तुमच्या साधा आपलं पेला, ग्लास काय असेल तुम्ही वापरू शकता किंवा वापरून पण तुम्ही करू शकता.
रिकामी बॉटल पाणी.
घेता का? प्रयत्न करू शकता, टाकू शकता. तुम्ही भास्करराव करा.
यांनी जास्त जाईल. हो, यांनी जास्त जाईल.
नाही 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 जात, असं असं करा.
हाताने चांगलं.
हा, हाताने करा, कसं आहे
हाताने पण व्यवस्थित.
हाताने व्यवस्थित.
जे तुम्हाला कॉन्फिडन्स वाटेल, जसं तुम्हाला समजेल की हे जमतंय, त्याच्यापेक्षा तुम्ही चांगलं करायचा प्रयत्न कराल, अजून चांगलं करायचा प्रयत्न कराल. आता मला अनुभव आहे की काही होत नाही म्हणून मग मी त्याच्याने करू शकतो. ज्याला अनुभव नाही तो कदाचित ते बियाण्याला हात लावायला पण तो घाबरेल की हे मोडेल की नाही, कसं काय करेल. आता याला पाणी देणे लगेच गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस ही काळ कोरडी माती लागेल, ही कोरडी माती बियाण्यातून पाणी शोषायला सुरुवात करेल. मग जितक्या लवकर आपल्याला हलक्या हाताने झाडाच्या साहाय्याने शक्यतो द्यायला पाहिजे. झाडं नसेल तर आपल्याकडं हे असेल ना, आपल्याकडे पंप असतो, पण पंप स्वच्छ धुतलेला असला पाहिजे किंवा नवीन पंप असला तर चांगला आहे, किंवा तुमच्याकडे गणेश पंप असेल किंवा आपल्याकडे साधा कटिंग करायचा जरी तो स्प्रे असला तरी पण त्यांनी करावं लागेल. पाणी किती द्यायचं? सुरुवातीला पाणी असं द्यायचं की याच्यातून पाणी गळायला पाहिजे खाली. बस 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 बस. आता तुम्हाला शंका वाटली तर ती पट्टी घ्या. पट्ट्या दोन प्रकारच्या आहे, एक याच्यापेक्षा मोठी आहे आणि एक याच्यापेक्षा छोटी आहे. आता ह्या दोन्ही याच्यातून जर आपण घेतलं म्हणजे बरोबर झालेलं आहे, काही कुठं जास्त नाही आलं. तर हे अशा प्रकारचं आपल्याला याच्यावर झाडाच्या साहाय्याने किंवा हलक्या पद्धतीने पाणी द्यायचं आहे. पाणी किती द्यायचं? जोपर्यंत पाणी आपल्याला त्याच्यातून खाली पाजायला लागत नाही तोपर्यंत.